तर गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर सकाळचे वाजलेले आहेत साडेसात. तर आज मला उठायला थोडा उशीर झाला आहे, कारण का आज सुट्टी आहे म्हणून आज थोडं लेट उठलेले आहे, म्हणजे संडे आहे आज म्हणून लेट उठले. तर सगळे म्हणजे बोलतात की म्हणजे की वेट लॉस कमी करण्यासाठी काय म्हणजे तुम्ही काय घेता, म्हणजे मेडिसिन घेता, काय घेता काय घेता. तर असं काही घेत नाही मी. त्या घरगुती रामबाण उपाय आहे तो तुम्हाला तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर काय आहे चला पाहूया. आणि थायरॉईडवरती सुद्धा खूप अतिशय हा रामबाण उपाय आहे. गोळीसुद्धा भले भले म्हणजे गोळी चालू आहे त्याचंसुद्धा कमी होतं. आता आपण पाहूया काय आहे ते.
तर इथं मी सकाळी त्याच्यानंतरला उठल्यानंतरला इथं थोडं दूध गरम करायला ठेवलं, एक साईडला पाणी प्यायला गरम करायला ठेवलं, कारण का उकळलेलं पाणीच पितो आम्ही, थंड करून मग माठामध्ये होते. त्याच्यानंतरला पा नंतरला माझ्या लक्षात आलं की माझा होठ दुखतोय, म्हणून मी होटाकडे पाहिलं तर माझ्या होटाला काहीतरी चावलं होतं रात्री. ते सकाळी थोडंसं दुखायला लागलं, तो सुजला होता, पाहू शकता तुम्ही, खूप सुजला होता आणि थोडं दुखत होता, जास्त नव्हता, पण ते एवढा सुजला होता ना, हा मला उठल्यानंतर कळालं रात्री काहीतरी चावलं ते मला झोपेमध्ये. काय चावलं ते नाही माहिती मला, मुंगी चावली का काय चावलं, पण चावलं. तर एवढा होठ सुजला. त्याच्यानंतरला पाहू शकता हे एक ग्लास पाणी घ्यायचं आहे वेट लॉस कमी करण्यासाठी आणि थायरॉईडवरती हा रामबाण उपाय आहे जो मी स्वतः करते, तो तुमच्याशी शेअर करते. असं काही नाही की मी घेत नाही आणि दुसऱ्याचं बघून सांगते, असं नाही आहे. तर इथं एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यानंतरला तीन चमचे त्याच्यात धने टाकायचे. हे तुम्ही रात्रीचं भिजतसुद्धा घालू शकता, पण मी सकाळीच कधी लक्षात राहत नाही माझ्या, म्हणून मी काय करते सकाळीच मला गरम पाणी प्यायची सवय होती, तर मी आता त्याच्यामध्ये ते गरम पाणी न पिता तर मी हे पाणी पिते, कारण का मला थायरॉईड आहे. तर माझं खूप थायरॉईड होतं, तर मी माझी मी आता गोळीसुद्धा बंद केलेली आहे थायरॉईडची, फक्त याच्यामुळं हे गोळी हे खाते मी, म्हणजे हे पाणी पिते ह्याचं. तर काय काय करायचं ते पुढं पाहूया आपण. तर ह्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे, दहा ते पंधरा मिनटं छान उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतरला ह्या पाण्याचा कलर जो आहे चेंज होतो, पाण्याचा कलर चेंज होतपर्यंत त्याला उकळून घ्यायचा आहे. जो धन्यामधला अर्क आहे ते सगळं उतरला पाहिजे पाण्यामध्ये. त्याच्यामुळं जर तुम्ही रात्रीचं तुम्हाला जर पॉसिबल असेल तर तुम्ही हे रात्रीचं पाणीसुद्धा रात्रीचं सुद्धा एका ग्लासमध्ये किंवा तांब्यामध्ये भिजत घालू शकता, ते सुद्धा सकाळी उठल्या उठल्या अनुशीपोटी पिऊ शकता. आणि हे पाणी जे आहे अनुशीपोटी प्यायचं आहे, त्याच्यानंतरला अर्धा तास काही याच्यावर खायचं नाही, प्यायचं नाही. आणि याच्यानंतरला हे पाणी पिल्यानंतरला याच्यामध्ये मी फक्त हे पाणीच नाही पित, तर हे पाणी आता पाहू शकता उकळल्यानंतरला पाण्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता तुमच्या समोरच आहे. तर त्याच्यानंतरला मी हे पाणी थंड झाल्यानंतरला याच्यामध्ये अगदी थंड नाही करायचं, कोमटसरच प्यायचे पाणी. त्याच्यामध्ये मी अर्धा लिंबूसुद्धा पिळते, कारण का लिंबूसुद्धा वेट लॉस म्हणजे साठी खूप चांगला आहे. आणि हे थायरॉईड, ज्याला थायरॉईड आहे हे थायरॉईडसाठी खूप छान आहे. आणि ज्यांना कोणाला उन्हाळ्याचा त्रास होतो, याला युरिनला वगैरे त्रास होतो तर त्याने सुद्धा खूप फरक पडतो. धन्याच्या पाण्याने जळजळ होते पोटामध्ये, तर खूप सारा फायदा होतो त्याने. तर तुम्ही नक्कीच हे करून पहा, तुम्हाला नक्कीच फरक पडेल, कारण का मला खूप फरक पडला म्हणून तुम्हाला सांगतात. पाहू शकता हे पाणी मी छान असं थंड करून घेतलं, आता हे गाळूनसुद्धा घेतलं आहे, पाहू शकता. तर याच्यात मी अर्धा लिंबू आता पिळून घेणार आहे. हे लिंबू पिळल्यानंतर हे पाणी लगेच पिऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतरला थोडंसं वर्कआउट करायचं आहे, म्हणजे एक्सरसाइज करायची आहे. तुम्हाला ज्या जमतील त्या करा. तुम्हाला जर मी कोणत्या करते पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर याच्यामध्ये मधसुद्धा टाकू शकता, पण मला मध आवडत नाही, तर मी आधी मध खाऊन घेते एक चमचाभर, त्याच्यानंतरला मी ते पाणी पिते. तर मध त्याच्यात टाकल्यानंतर मला उलटी होते, त्याच्यामुळे मी नाही घेत. तर आधी मी मध खाते एक चमचाभर आणि लगेच ते पाणी पिते, जे धन्याचं पाणी बनवलं आहे ते. तर तुम्हाला जसं आवडत असेल तर तुम्ही त्याच्यातसुद्धा घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण मला नाही आवडत, मला उलटी होते, म्हणून मी पहिल्यांदा आता हे पाहू शकता हे पाणी मी पिते आहे. तर हे पाणी पिऊन घेतल्यानंतरला मग मी माझं माझे कामाला वर्कआउट करून त्याच्यानंतरला मी कामाला लागले, कारण का मला जायचं होतं, आम्हाला मूवी पाहायला जायचं होतं, छावा मूवी. तर भात वगैरे फ्राय केला, नाश्ता वगैरे केला, मग आम्ही मूवी पाहायला गेलो. तर मूवी पाहायला आम्ही फायनली तिथे पोचलो. पा पोचल्यानंतरला आतमध्ये गेलो, आतमध्ये मूवी वगैरे पाहिला, छान होतं एकदम छान, म्हणजे खूप अक्षरशः डोळ्यातून पाणी थांबलं नाही, इतका छान होता मूवी. म्हणजे छत्रपती संभाजीराजांनी आपल्यासाठी काय काय केलं. त्याच्यानंतर घरी आल्यानंतरला आम्ही थोडंसं ती घरी आल्यावरती मी भाजी साफ केली होती, का तांदळाची भाजी म्हणजे चवळीची भाजी बनवली आणि मग जेवण वगैरे केलं. भाकरी आणि तांदळाची भा भाजी खाल्ली, म्हणजे आमच्याकडे त्याला तांदळाची भाजी बोलतात. तर ह्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर ती पण मी तुम्हाला नक्की शेअर करेन कधीतरी. तर तुम्हाला जर हवी असेल ही भाजी कशी बनवतात तर न झटपट अशी दहा ते पंधरा मिनटात, तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला आजचा व्हिडिओ हा एवढाच होता आणि तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला ते पण मला कमेंट्स करून सांगा. चला बाय बाय. आता इथं कांदा मिरची लसूण वगैरे सगळं छान फ्राय झालेलं आहे. आता याच्यात मी भाजी टाकून घेतली. भाजी टाकल्यानंतर लगेच भाकरी बनवून घेतला. तर असं असं मूवी पाहून आल्यावरती, कारण का तिथं मूवी पाहायला गेलो ना तिथं जेवण वगैरे किंवा स्नॅक्स वगैरे खूप महाग होतं. चारशे रुपये आम्ही पॉपकॉर्न घेतले होते, फक्त टू फिफ्टीचे पॉपकॉर्न होते, म्हणजे फुल घेतलं वेगळ्या याचे चीज आणि विदाऊट चीजचं वेगवेगळं चीजचे साडेचारशेला होते आणि विदाऊट चीज सॉल्टेड फक्त अडीचशे रुपयाला होते. म्हणून आम्ही घरी आलो तिथनं, तिथं काही न खाता. तर कसं वाटला तुम्हाला ब्लॉग माझा नक्की कमेंट करून सांगा. तर पाहू शकता आपली भाजी, आता ही भाजी जी आहे ते पाच ते दहा मिनिटात होते. तर माझा ब्लॉग कसा